नमस्कार. काल विधानसभा क्षेत्रातील मतदान पार पडलेले आहेत. सावंतवाडी विधानसभा क्षेत्रात आपण आहोत. सावंतवाडीच्या मोती तलावाच्या मध्यभागी असलेल्या तुतारी जो कट्टा जो आहे, कवी केशवसुत कट्टा, त्या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी सावंतवाडी विधानसभा क्षेत्रामध्ये चार तुल्यबळ उमेदवार होते. त्याच्यात विद्यमान शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. दुसरे एक उमेदवार होते ते म्हणजे ऐनवेळेस महाविकास आघाडीत अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेत प्रवेश घेऊन हाती मशाल घेतलेले माजी आमदार राजन तेली आणि दोन अपक्ष आमदार, त्याच्यात अपक्ष उमेदवार, त्याच्यात एक होत्या महिला, त्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोकण प्रदेश अध्यक्षा महिला आघाडीच्या अर्चना घारे परब आणि सर्वात टफ ज्यांनी आव्हान उभं केलं होतं असं ते विशाल परब, जे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे राज्य उपाध्यक्ष होते आणि त्यांच्यावर अन्याय झाला अशी भावना घेऊन त्यांनी गॅस शेगडी या चिन्हावर आता निवडणूक लढवलेली आहे. प्रेक्षक मित्र हो, सावंतवाडी हा जो विधानसभा मतदारसंघ आहे याच्यात सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला हे तीन तालुके येतात. मागील तीन टर्म अर्थात 15 वर्ष एकच आमदार आहेत, ते म्हणजे नामदार दीपक केसरकर, जे विद्यमान शालेय शिक्षण मंत्री आहेत. या ठिकाणी अनेक आरोप प्रत्यारोप झाले. विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची दीपक केसरकरांसाठी सभा झाली. माजी मुख्यमंत्री आणि माजी केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार नारायणराव राणे यांची सभा झाली आणि राजन तेली यांच्यासाठी माजी मुख्यमंत्री अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सभा झाली. या सगळ्या रणधुमाळीत कोणताही बडा नेता हाताशी न धरता अपक्ष असलेल्या राष्ट्रवादीच्या अर्चना घारे आणि अपक्ष असलेले विशाल परब यांनी स्वतः प्रचारात उतरत कोणताही सेलिब्रिटी, कोणताही बडा नेता त्यांच्यासोबत नसतानाही केसरकरांसमोर आणि तेलींसमोर तगडं आव्हान उभं केलेलं आहे. याच धर्तीवर आपण आज बातचीत करणार आहोत ती सावंतवाडीकरांशी. आपण जाणार आहोत थेट सावंतवाडीच्या मुख्य बाजारपेठेत, परंतु या ठिकाणी नमूद करतो की 71 पेक्षा जास्त टक्के मतदान झालेलं आहे, जे खूप चांगलं मतदान झालेलं आहे. मतदानाची टक्केवारी चांगली आहे. मग झालेल्या मतदानाचा कोणाला फायदा होणार आणि कोणाचं या ठिकाणी पारडं जड होणार आणि कोण गड राखणार आणि कोण नव्याने आमदार होतो, कारण बदल हवा तर आमदार नवा अशा अनेक घोषणा या ठिकाणी झाल्या. पण शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे अत्यंत चतुरस्र, अत्यंत चाणाक्ष आणि तेवढंच राज्यात प्रचंड आदर असलेलं मंत्रिपद भोगलेले व्यक्तिमत्व आहेत आणि त्यांनी सुद्धा संजू परब असतील, महेश सारंग असतील, असे तगडे जे स्टार प्रचारक इथले म्हणता येतील यांना सोबत घेऊन आपली भूमिका तळागाळापर्यंत पोहोचवली होती. आणि विशाल परब जे युथ आयडॉल म्हणून संबोधले जातात त्यांनी सुद्धा आपल्या युवकांना सोबत घेऊन रणधुमाडीची जी रंगत आहे ती वाढवली होती आणि महिलांमध्ये ज्यांचे जबरदस्त क्रेज आहे त्या अर्चना घारे यांनी सुद्धा फार मोठं आव्हान उभं केलेलं आहे. आणि महाविकास आघाडीचे राजन तेली यांच्यासोबत शिवसेने, कट्टर शिवसैनिक, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गटाचे माजी मंत्री प्रवीण भोसले हे सुद्धा त्यांच्यासोबत होते. असे अनेक घडामोडी या ठिकाणी झाल्या. याचा परिणाम नेमका काय होतो ते आपण जाणून घेणार आहोत थेट बाजारपेठेत जाऊन. सावंतवाडीच्या बाजारपेठेत आपण आता आलो आहोत. या ठिकाणी एक काकी केळी विकते, अनेक दिवस त्या इथे केळी विकतायत. काकी, काल मतदान झालेलं आहे. सावंतवाडी विधानसभा क्षेत्रामध्ये चार उमेदवार आहेत. कोण निवडून येणार असं वाटतं तुला?
परब निवडून येण्याचं
विशाल परब निवडून येतील वाटतं. काकींच्या मते विशाल परब हे निवडून येतील असं काकींना वाटतंय. आपण दुसऱ्या एक काकी इथे, त्यांना विचारूया, त्या भाजी विक्रेते आहेत. काकी, काल मतदान झालेलं आहे. आपल्या सावंतवाडीमध्ये चार उमेदवार होते. चार पैकी कुठचा उमेदवार जास्त निवडून येईल असं तुमका वाटतंय? कोणते आहेत? शिवसेनेचे कोण उमेदवार होते? दीपक भाई. या काकींचं म्हणणं आहे विद्यमान शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर निवडून येतील. या ठिकाणी एक काका आहे. काका सुद्धा त्यांनी सुद्धा काल मतदान केलंय ना? दाखवा, मतदान केलंय ना? त्यांनी सुद्धा लोकशाही जपलेली आहे. आपण काकांना विचारूया. काका, सावंतवाडी विधानसभेमध्ये प्रचंड रंगत होती, काय सांगाल?
हे केसरकर येण्याची शक्यता आहे.
दीपक केसरकर येण्याची शक्यता आहे. त्यांनी सुद्धा शालेय शिक्षण मंत्री निवडून येतील. दुसरे एक काका आहेत, त्यांना विचारूया. काका, मतदान केलंय? दाखवा. त्यांनी सुद्धा मतदान केलंय. म्हणजे जवळजवळ 71% मतदान जे झालंय त्याच्यात काकांचा सुद्धा थोडा वाटा आहे. काका, काल मतदान झालं, बऱ्यापैकी मतदान झालं. कोण आमदार म्हणून पुन्हा निवडून येतील किंवा पहिल्यांदा आमदार म्हणून कोण निवडून येतील?
केसरकर साहेब.
त्यांनी सुद्धा दीपक केसरकर यांचं नाव घेतलेलं आहे. आपण दुसरीकडे जाणारच आहोत. हे अनेक लोक आहेत बाजारपेठेमध्ये. आता आपण सुरुवात झाली. आपण दुसरे एक काका खेडेगावातून आलेले आहेत, त्या काकांना पण विचारूया. काका, मतदान केलं काल? दाखवा, मतदान केलं. हा काका, चार उमेदवार होते, तुमका काय वाटतं कोण निवडून येतले?
महाआघाडी.
हा?
महाआघाडी.
महागाई निवडून येईल?
नाही, महाआघाडी.
महाविकास आघाडी म्हणजे कोण? राजन तेली की दीपक केसरकर की विशाल परब की अर्चना घारे?
ते काय सांगता येत नाही ते.
मग तुम्ही महाविकास आघाडीचे कोण होते माहिती आहे तुम्हाला उमेदवार?
राजन.
त्यांनी राजन तेलींचं नाव घेतलेलं आहे. दुसरे एक दादा इथे आहेत. दादा इथे शॉप त्यांचा आहे, विक्रेते आहेत ते.
परब मसाले आणि कोकोनट शॉप त्यांचा आहे. परब काका, काल मतदान केलंय, दाखवा. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी असे जागृत मतदार आहेत सावंतवाडीत. काका, काल मतदान झालंय, कोण वाटतं आमदार होईल?
हो. राजन भाई.
सावंतवाडीच्या मेन जो चौक आहे त्या चौकातल्या ऑटो स्टॉप जो आहे, रिक्षा स्टॉप, त्या ठिकाणी आपण आहोत. काल मतदान झालेलं आहे. चार उमेदवार होते, चारही तुल्यबळ उमेदवार होते. मतदारांना काय वाटतं? काका, काल मतदान केला, दाखवा दाखवा दाखवा. या काकांनी सुद्धा बघा, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी काकांसारखे जागृत मतदार महत्वाचे आहेत. काका, चार उमेदवार आहेत, कोण निवडून येतील अशी गॅरंटी वाटते की हा आमदार म्हणून निवडून येऊ शकता?
नाही, कोणाचं सांगता येत नाही, कारण सर्व टफ फाईट आहे, भरपूर टफ फाईट आहे.
टफ फाईट आहे. हो.
पण चौघामध्ये चुरस आहे, टफ फाईट.
टफ फाईट तरी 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 तुल्यबळ जे दोन उमेदवार मध्ये जे फाईट आहे ते कोणाकोणामध्ये होऊ शकते?
दीपक केसरकर आणि आपला राजन तेली.
त्यांचं म्हणणं आहे महाविकास आघाडीचे राजन तेली आणि विद्यमान म्हणजे 3 वेळा आमदार असलेले राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यात खरी लढत होणार आहे. अनेक लोकांना आपण विचारणार आहोत. आपण आहोत सावंतवाडी बाजारपेठेत, या ठिकाणी अनेक लोक येत आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहोत. आपण जातोय, इथे एक काका उभे आहेत, आपण त्यांना विचारूया. काका, मतदान केलं? दाखवा, मतदान केलं ना? काकांनी मतदान केलेलं आहे. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी असे सजग जागृत मतदार खूप महत्वाचे आहेत. काका, 4 उमेदवार होते काल, चारही उमेदवार अतिशय तुल्यबळ आहेत. रिझल्ट परवा येणार आहे, काय वाटतं, कशी होईल लढत?
मी इथं मतदान केलं नाही, मी इलेक्शन ड्युटीलाच होतो.
हा हा हा, ठीक आहे.
मी पोस्टल बॅलेट केलं.
त्यांनी पोस्टल बॅलेट मध्ये केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांचा कौल आपण ते देऊ शकत नाही. इथे दुसरे एक दादा आहेत, ते फार छान सुंदर हास्य त्यांचं आहे. वोटिंग केलंय, दाखवा. बघा, ज्या प्रत्येक व्यक्तीजवळ मी जातोय त्यांनी लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आपली सजग नागरिक म्हणून, भारतीय नागरिक म्हणून भूमिका बजावलेली आहे. 4 उमेदवार आहेत, चारही उमेदवारांमध्ये प्रचंड टफ फाईट आहे. तुमका काय वाटतं की कोणी?
दीपक भाई.
त्यांचं म्हणणं आहे की दीपक केसरकर निवडून येतील. अर्थातच हा फक्त कौल आहे. निवडणुकीचा निकाल 23 तारखेला आहे, त्या ठिकाणी आपण जाणून घेऊ. आणि दूध का दूध पाणी का पाणी. तोपर्यंत मी इथेच थांबतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थसाठी सावंतवाडी.